Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
अपघातातील जखमींवरच पोलिसांकडून गुन्हा दाखल. संतप्त नातेवाईकांनी रस्त्यावर मृतदेह ठेवत केले रास्ता रोको आंदोलन. संतप्त नातेवाईकांनी केली एस टी बसवर दगडफेक. एस टी बस व मोटरसायकल अपघातात एक जण मयत तर दुसरा इसम जखमी झाला होता. मात्र या अपघातात एस टी चालकाऐवजी मोटरसायकल चालकावरच पोलिसांनी गुन्हा दाखल केल्याने संतप्त झालेल्या नातेवाईकांनी अपघातात मयत झालेल्या तरुणाचा मृतदेह जामखेडा खर्डा रोडवरच आणून ठेवत रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी संतप्त झालेल्या नागरिकांनी कळंबा पुणे बसवर दगडफेक केली. अखेर संबंधित एस टी चालकावर गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन पोलिसांनी दिल्यानंतरच सदरचे रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. याबाबत समजलेली माहिती अशी की, अहमदनगर जिल्ह्यातील खर्डा शहराजवळ सीतारामगडाच्या पायथ्याशी जामखेड खर्डा रस्त्यावर मुंबई कळंबा एस टी बस व मोटरसायकल यांच्यामध्ये अपघात झाला होता. या अपघातात सोनू अनिल काळे, राहणार खर्डा, वयवर्ष पंचवीस, याचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा मोटरसायकल चालका चालवणारा चालक संदीप लहू पवार, राहणार खर्डा, हा जखमी झाला असून घटनेनंतर खर्डा पोलिसांनी एस टी चालकावर गुन्हा दाखल करण्याऐवजी उलट बस चालकाच्या फिर्यादीवरून मोटरसायकल अपघातामध्ये जखमी झालेल्या व्यक्तीवरच गुन्हा दाखल केला. यानंतर मयत झालेल्या व्यक्तीवरच जामखेड ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. जखमींवर गुन्हा दाखल झाला याबाबतची माहिती संबंधित नातेवाईकांना समजल्यानंतर ते खर्डा पोलीस स्टेशनला गेले व तुम्ही एस टी चालकावर गुन्हा दाखल करण्याऐवजी मोटरसायकल चालकावरच जखमी झालेल्या व्यक्तीवरच गुन्हा दाखल का केला असा जाब विचारला. यानंतर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलेल्या नातेवाईकांनाच अरेरावीची भाषा वापरली गेली असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. यानंतर संतप्त झालेल्या खर्डा येथील मयत व जखमी याच्या नातेवाईकांनी मृतदेहावर अंत्यसंस्कार न करण्याचा निर्णय घेतला. तसेच जखमी व्यक्तींवर गुन्हे मागे घेऊन एस टी बस चालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत सदरचा मृतदेह रस्त्यावरच ठेवून जामखेड खर्डा रस्त्यावरच ठिय्या व रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी संतप्त नातेवाईकांनी कळंबा पुणे बसवर दगडफेक करून गाडीच्या काचा फोडल्या. तसेच तो जोपर्यंत अपघातास कारणीभूत ठरलेल्या एस टी बस चालकाविरुद्ध गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा मयतांच्या नातेवाईकांनी घेतला. अखेर एस टी बस चालकावर गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन पोलिसांनी दिल्यानंतरच रस्त्यावर सुरू असलेले ठिय्या आंदोलन तब्बल तासानंतर मागे घेत नातेवाईकांनी रात्री उशिरा मयतावर अंत्यसंस्कार केले आहेत. तालुका प्रतिनिधी सखाराम पोईकर, हिंदवी स्वराज्य न्यूज, गेवराई.